रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 SPM करा. किती द्या? हा, 2000 रुपये, 2400 रुपये KGS करा. 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 दिनेश करा. 2700 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये SPM करा. पुढं खाली का? बरं, बघू. बघ, बरं, पुढे. 2700 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये RS करा. हा, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये KP करा. हा, JT करा. 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये दिनेश करा. 800 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये KGS करा. हा, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 28.5 डबल टी करा. हा, 1200 रुपये, 1300 रुपये, 1500 RK करा. हा, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये KGS करा होता. हा, 2600 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, टाकी ना. 2800 रुपये, 2850 रुपये, 28.5 JT करा. 2900 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये RS करा. करा बोत्र. 1200 रुपये, 14, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये दिनेश करा. 2700 रुपये, 3000 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये SPM करा. 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये दिनेश करा. हा, 2400 रुपये, 25 जी लागेल ती फोडा. 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये डबल टी करा. चला, 20 कोणी गेले, 20 कोणी. हा, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, हा, 2900 रुपये, 2900 रुपये RT करा. हा, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये SPM करा. हा, 22.
चला, शेवट म्हणून 2500 रुपये.
हा, 2500 रुपये, सव्वीस, अजून मात्र एक. हा, 2650 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये SPM करा.